चला नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ दुपार. चला आजपासून सुरू झालेली जी धर्मादाय विभाग भरती आहे तर बारा तारखेपर्यंत चालणारी जी परीक्षा आहे तर आज पहिल्या दिवशी पहिल्या शिफ्टचा जो पेपर झाला तर या पेपरमध्ये नेमकं पेपरचा पॅटर्न कोणत्या विषयाला जास्त भर दिला गेलाय आणि कोणकोणते टॉपिक विचारले जात आहेत. आगामी जे काही परीक्षा आहे तर या आगामी परीक्षेच्या दृष्टिकोनातून तेवढे तरी टॉपिक तुमचे काय वाचून चांगल्या प्रकारे योग्य अभ्यास करणं गरजेचं आहे. चला पटकन एकदा कन्फर्मेशन द्या आणि ज्यांचा पेपर बाकी आहे अशा प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत या सेशनची लिंक नक्की पोहोचवा. बघा आजची पहिली शिफ्ट झाली, या पहिल्या शिफ्टमध्ये विचारताना पहिल्यांदा आपण आपल्याला माहिती आहे की एकूण या परीक्षेमध्ये किती शंभर प्रश्न, लक्षात घ्या शंभर प्रश्न तुम्हाला काय दोनशे मार्कांसाठी विचारले गेले हे आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर नवीन बदल लक्षात ठेवायचा आहे, इथं काय तुम्हाला टायमर लेवल पद्धती लागू आहे, म्हणजे आपल्याला काय एकूण तुम्हाला पंचवीस पंचवीसचे सेशन असतील, त्यामध्ये तुम्हाला तीस तीस मिनिटाचा वेळ इथं असणार आहे. ही प्राथमिक माहिती सर्वांनी लक्षात ठेवायची, ज्यांचा पेपर झाला त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाचे आणि ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी या बाबतीचा काय सर्वात प्रथम अंदाज घ्यायचा आहे. चला पटकन एकदा मला आवाज, ऑडिओ, व्हिडिओ सर्वांना क्लिअर आहे का पटकन कमेंट करा आणि सेशन जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. बघा पहिलं जाणून घेऊ आपण जो काही मराठी विषय तर मराठीमध्ये कोणकोणते टॉपिक इथं वारंवार तुम्हाला विचारले गेले आणि आजच्या पेपरमध्ये विचारले, जसं की सर्वात प्रथम जे की सर्वनाम आहे, बघा सर्वनाम टॉपिकवर प्रश्न विचारले गेले. सर्वनामा व्यतिरिक्त असणारा जसं की विशेष नाम कशाला म्हणतात व्याकरणामध्ये, विशेष नाम, विशेष नामावर प्रश्न विचारले. त्यानंतर पुढचा घटक कोणता, योग्य क्रम लावा, मग कोणता आहे योग्य क्रम लावा, ह्या टॉपिक तुम्हाला मराठीमध्ये विचारला गेला. त्यानंतर अजून पुढचा त्यामध्ये शुद्ध लेखन, बघा व्याकरणावर काय जे काही शुद्ध लेखन जे आहे तर शुद्ध लेखनावर मराठीमध्ये प्रश्न विचारले गेले. त्यानंतर म्हणी, बघा कोणतं म्हणी टॉपिकवर प्रश्न विचारले, म्हणजे जे काही शब्दसंग्रह घटक आहे या शब्दसंग्रह घटकावर काय तुम्हाला इथं म्हणींवर प्रश्न विचारले गेले. एकदा पटपट कमेंट करत चला, तुमच्या कमेंट दिसायला पाहिजे. हा बघा मित्रांनो म्हणींवर प्रश्न विचारले गेले, यामध्ये म्हणीमध्ये जसं की नारळ फोडणे, बघा सगळं म्हणीमध्ये कोणता प्रश्न म्हण आठवली होती की नारळ फोडणे, नारळ फोडणे ज्याला श्री गणेशा करणे किंवा एका कारण सुरुवात करणे, तर हे तुम्हाला काय नारळ फोडणीवर मराठीवर प्रश्न विचारला गेला. त्यानंतर पुढचा मराठीमध्ये समानार्थी शब्द, लक्षात घ्या अजून काय विचारलं तुम्हाला, समानार्थी शब्द कोणते आणि विरुद्धार्थी शब्द कोणते. बघा समानार्थी विरुद्धार्थी हे आपल्याला माहिती आहे की टीसीएसच्या संपूर्ण परीक्षेमध्ये काय हे घटक तुम्हाला विचारले जात असतात, संपूर्ण काय या घटक तुम्हाला विचारले जात असतात.
हा विनया संपूर्ण टॉपिक या ठिकाणी आपण विश्लेषण करणार आहोत आणि ठीक रात्री संपूर्ण साडेनऊ वाजता युट्यूब लाईव्हवर तिन्ही शिफ्टच्या घटकांवर कोणते टॉपिक वारंवार रिपीट झाले त्या टॉपिकवर आधारित आपण संभाव्य प्रश्न विश्लेषण आज रात्री साडेनऊ वाजता घेणार आहोत. बघा हे झालं मराठीमध्ये. त्यानंतर अजून तुम्हाला काय मराठीमध्ये उतारा विचारला, लक्षात घ्या काय उतारा जो आहे तर या उतार्यावर तीन ते चार प्रश्न तुम्हाला इथं विचारले गेले. हा झाला मराठी संदर्भातला घटक. दुसरं तुम्हाला जीके जीएस मध्ये काय विचारलं बघा की आपण बघतो जो काही जीके जीएस चा जो घटक आहे तर या जीएसच्या घटकामध्ये कोणते टॉपिक विचारले गेले. पहिलं लक्षात घ्यायचंय की राज्य घटनेवर प्रश्न होते. कोणता जो काही राज्य घटना आहे बघा राज्य घटनेवर प्रश्न विचारले. मग राज्य घटनेवर जसं की मार्गदर्शक तत्वावर आणि घटना दुरुस्तीवर हे प्रश्न होते राज्य घटनेमध्ये असणारे. त्यानंतर काय इतिहासावर प्रश्न होते, लक्षात घ्या इतिहास विषयावर प्रश्न विचारले, जसे जवाल जहाल मवाळ कालखंडा संदर्भात असणार आहे तुम्हाला जीके जीएस वर प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर वृत्तपत्र लक्षात घ्या अजून कोणते आहेत वृत्तपत्र जे आहेत तर वृत्तपत्रावर आधारित प्रश्न विचारला केसरी संदर्भामध्ये असणारा. त्यानंतर चालू घडामोडी बघा चालू घडामोडीमध्ये जे काही नाटो करार आहे बघा कोणता नाटो करार आहे तर या नाटो संदर्भामध्ये प्रश्न विचारला गेला. त्यानंतर महात्मा गांधी लक्षात घ्या गोखले जो काही कालखंड आहे समाज सुधारकामध्ये असणारा की जे काही गोखले आणि महात्मा गांधी महात्मा गांधी जे आहेत तर यांच्यावर आधारित तुम्हाला काय इतिहासामध्ये प्रश्न विचारले गेले. या ठिकाणी काय इतिहासावर या टॉपिकवर प्रश्न विचारले गेले, हा महत्वाचा लक्षात घटक ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा जीके जीएस मध्ये विचारलेला घटक हा की मूलभूत हक्क बघा याच्यामध्ये काय जसं की मूलभूत हक्कांवर प्रश्न विचारले, मूलभूत हक्क, त्याचबरोबर काय ज्या काही घटना दुरुस्ती घटना दुरुस्तीवर प्रश्न विचारले. म्हणजे थोडक्यात आपण एकंदरीत लक्षात ठेवायचंय तुम्हाला चांगल्या प्रकारे इथं काय राज्य घटनेचा अभ्यास करून जायचंय, इतिहास वृत्तपत्राचा आपलं हा निगेटिव्ह सिस्टीम नाही, सक्सेस याला निगेटिव्ह सिस्टीम नाही बघा, पण परंतु परीक्षा संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नॉर्मलायझेशन या ठिकाणी असणारे हा घटक लक्षात घ्यायचा आहे. वृत्तपत्रामध्ये जे काही केसरी आहे बघा केसरीवर प्रश्न विचारला, आपलं एक युट्यूब लाईव्ह मध्ये सेशन आहे संपूर्ण वृत्तपत्र तेवढं जरी बघून गेले तुम्हाला वृत्तपत्राचा एकही प्रश्न चुकणार नाही, संपूर्ण घटक त्या ठिकाणी ते त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. बघा की राज्यघटनेवर इथे वेटेज जर बघितलं आपण तर दोन ते तीन क्वेश्चन काय राज्यघटनेमध्ये विचारले, म्हणजे जास्तीत जास्त संख्या काय तुम्हाला राज्यघटनेमध्ये विचारले गेलेले. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये असताना जे काही आर्थिक अहवाल आहेत बघा काय आर्थिक अहवाल अहवालावर प्रश्न विचारला म्हणजे थोडक्यात काय जे काही अर्थसंकल्प आहे अर्थसंकल्प तुम्हाला चालू आकडेवारी वाचून जायची, कुठला महाराष्ट्र विशेषतः काय महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आपल्या टेलिग्राम चॅनल त्याची संपूर्ण पीडीएफ टाकलेली आहे. हा हा बघा तीन ते चार, इथं सुद्धा काय चार क्वेश्चन, तीन ते चार क्वेश्चन काय तुम्हाला चालू घडामोडीवर विचारले गेले. त्यानंतर अजून याच्यामध्ये विचारताना फिजिक्स, लक्षात घ्या फिजिक्सवर आणि केमिस्ट्रीवर सुद्धा प्रश्न विचारले, सोप्या स्वरूपामध्ये असणारे फिजिक्स केमिस्ट्री असणारे, म्हणजे तुम्हाला काय फिजिक्स केमिस्ट्री सुद्धा चांगल्या प्रकारे वाचून जायचंय. जे काही महत्वाचे असणारे फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये घटक मूलद्रव्य वगैरे असणारे, फिजिक्समध्ये असणारे प्रकाश उष्णता, एखादा तुम्हाला काय एस आय युनिट वगैरे येतं, तर हे सुद्धा तुम्हाला काय चांगल्या प्रकारे वाचून जायचंय. म्हणजे हा कोणता झाला तुमचा याचा पॅटर्न, म्हणजे हा संपूर्ण पॅटर्न काय समप्रमाणामध्ये इथं असणार आहे. आणि त्यानंतर काय भूगोल, लक्षात घ्या अजून एक कोणता विचार आला भूगोल, तर भूगोलावर सुद्धा काय नद्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले. म्हणजे एवढे घटक तुम्हाला चांगले बारकाव्याने करायचे. जास्त संख्या कुठे राज्यघटना निदान कलम एकावन्न, लक्षात घ्या कलम एकावन्न पर्यंत चार पर्यंत तुमचं माहिती असलं पाहिजे. महत्वाचं इतिहासामध्ये थोडा घटक आहे तो जो की वृत्तपत्रे, वृत्तपत्र घटक चांगल्या प्रकारे करून जायचे, हा घटक पुढच्या याच्यासाठी महत्वाचा आहे. त्यानंतर पुढचं आपण बघितलं की जो काही गणित बुद्धिमत्ता आहे, बघा काय रिझनिंगचा घटक आहे, बघा याच्यामध्ये तुम्हाला काय रिझनिंगचा जो घटक आहे, तर या रिझनिंग मध्ये काय विचारलं गेलंय की रिझनिंग मध्ये वारंवार येणारे जे काही प्रश्न आहेत, जसे की बघा की रिझनिंग मध्ये काय विचारलं गेलंय की रिझनिंग मध्ये जसं की अक्षर मालिका, बघा कोणते ज्याला अक्षर अल्फाबेट सिरीज अक्षर मालिका म्हणतो आपण, अक्षर मालिकावर प्रश्न विचारला गेला. त्यानंतर अजून एक रिझनिंग मध्ये असणारा घटक ज्यामध्ये बैठक व्यवस्था आहे, बघा कोणता बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्थेवर प्रश्न विचारले. त्यानंतर नातेसंबंध, टीसीएसचा सर्वात आवडता घटक नातेसंबंध, नातेसंबंधावर प्रश्न विचारले गेले रिझनिंग मध्ये असणारा. त्यानंतर पुढचा एक समविषम संख्या, बघा गणितावर एक थोडका असणारा की समविषम संख्या कोणत्या, याच्यावर एक प्रश्न विचारला गेलाय. त्यानंतर पुढचा अजून काय हा डायग्राम, एक आकृत्यावर आधारित प्रश्न, बघा काय ज्या काही आकृत्या डायग्राम आहे तर आकृत्यावर आधारित प्रश्न तुम्हाला काय रिझनिंग मध्ये या ठिकाणी विचारले गेले. हा त्याचं काय हे तुम्हाला या ठिकाणी विचारले गेले. बुद्धिमत्ता होते, गणित नव्हतं. बघा लक्षात घ्या काय इथं तुम्हाला फक्त बुद्धिमत्ता या पेपरमध्ये विचारले गेली होती. चला बघा मित्रांनो, एवढं विद्यार्थ्यांनी सांगितल्यानुसार काय एवढे तुम्हाला रिझनिंग मध्ये महत्वाचे काही घटक आहेत, हे घटक करून जायचे तर म्हणजे त्यानंतर सिलोलिझम असणारा, त्यानंतर तुम्हाला अजून टीसीएस विचारताना काय विचार तुम्हाला लेटर सिरीज जे काही अक्षर मालिका जे काही घटक आहेत किंवा लेटर सिरीज वारंवार रिपीट रिपीट प्रश्न या घटकावर होत असतात. रात्री बघा अजून काय इंग्लिशमध्ये काय विचारलंय, बघा इंग्लिशमध्ये काय विचारलं हे सुद्धा लक्षात ठेवायचंय मित्रांनो. रात्री साडेनऊ वाजता तिन्ही शिफ्टचं विश्लेषण म्हणजे करून त्या ठिकाणी कोणते टॉपिक विचारले जात आहेत या टॉपिकवर आधारित आपलं काय रात्री युट्यूब लाईव्ह सेशन असणार आहे. बघा इंग्लिशमध्ये काय विचारलं तुम्हाला, इथं सुद्धा तुम्हाला पॅसेज होता. बघा पहिलं कोणतं आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन भाग, वन वर्ड सबस्टिट्यूशन काय तुम्हाला दोन क्वेश्चन विचारले. त्यानंतर दुसरं ऍडमवर आहे, ऍडम फ्रेजेस असणार.
बघा याच्यावर सुद्धा काय दोन क्वेश्चन विचारले गेले. त्यानंतर सिनोनिम अँटोनिमचा जो भाग आहे याच्यावर खूप वेळा प्रश्न विचारतात. इथं सुद्धा तो घटक येतात, तर या घटकावर काय या ठिकाणी तीन प्रश्न विचारले. बघा इथं सुद्धा काय केलेले तीन प्रश्न या घटकावर विचारले गेले इंग्लिशमध्ये. त्यानंतर पॅराजंबल आहे, बघा पॅराजंबलचा सुद्धा घटक आहे. पॅराजंबलवर किती इथं तीन प्रश्न विचारले, लक्षात घ्या तीन प्रश्न. त्यानंतर पॅसेज सुद्धा तुम्हाला इंग्लिशमध्ये होता, पॅसेज सुद्धा काय या ठिकाणी इंग्लिशमध्ये होता, त्याच्यावर सुद्धा तीन एक प्रश्न. त्यानंतर पुढचं आहे वर अरेंजमेंट, लक्षात घ्या काय सब्जेक्ट जे काही वर्ब अरेंजमेंटचा घटक आहे, तर अरेंजमेंटच्या घटकावर सुद्धा इथं इंग्लिशमध्ये प्रश्न विचारले. त्यानंतर फिलिंग बॅक, बघा लक्षात घ्या फिल इन the blank हे जे घटक आहेत हे तुम्हाला काय इंग्लिशमध्ये विचारले गेलेले आहेत. म्हणजे थोडक्यात सरळ सरळ तुम्हाला काय व्होकॅब्युलरी चांगल्या प्रकारे करून जाणं गरजेचं आहे. खूप जास्त काही व्होकॅब्युलरीवर काही या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेत, काय इथं प्रश्न विचारले गेले म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन हा घटक एका शब्दाचे अनेक शब्द असणार आहे. Idiom phrases, synonym, antonyms, parajumble, passage, sub word arrangement आणि फिलिंग the blank एवढे घटक तुम्हाला काय इथं या टॉप ठिकाणी करणं महत्वाचं आहे. बघा ज्यांचा पेपर बाकी आहे, ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी निदान एवढे तरी टॉपिक या ठिकाणी महत्वाचे करायचे. जसं की मराठीमध्ये असणार आहे, लक्षात घ्या मराठीचा विचाराचा आपण जर केला, मराठी म्हणा किंवा इंग्लिश म्हणा, दोन्ही ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला व्होकॅब्युलरीचा घटक चांगल्या प्रकारे करून जायचा आहे. ज्यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये बसताना की म्हणी कोणत्या आहेत, म्हणी घटक करायचा आहे, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द काय, हे संपूर्ण घटक चांगल्या प्रकारे करून जायचे, निगेटिव्ह सिस्टीम नाही. ओके, टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही मिळाली तरी सुद्धा लक्षात घ्या, टेलिग्राम गेल्यानंतर काय M P S C all in one हे टेलिग्राम चॅनल फॉलो करा. या ठिकाणी तुम्हाला काय संपूर्ण आजच्या पेपरचं पॅटर्नचं संपूर्ण पीडीएफ तिथं प्राप्त होऊन जाईल. तसंच रात्री काय पुन्हा नाही काही अडचण असली या नंबर संपर्क साधू शकता त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन. ज्यांचा पेपर दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टमध्ये होईल त्यांनी एकदा पेपर पॅटर्न कळवा, जेणेकरून पुढच्या विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होईल. किंवा तरी काही अडचण असली, इतरही कुठली काही अडचण असली या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. मित्रांनो पेपरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटू रात्री ठीक साडेनऊ वाजता. तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा आणि पेपरच्या सेंटरवर लवकर व्यवस्थित लवकर जाऊन पोहोचा, कारण की ऐनवेळी आपला गट्ट्यागोळ व्हायला नको, त्यामुळे लवकर निघण्याचा प्रयत्न करा.